लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर. लाडक्या बहिणीनो, मे महिन्याचा सन्मान निधीचं वितरण सुरू झालंय. आताचीच आदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी आता ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण काय म्हटलं त्यांनी सुरू झालंय म्हटलं. याचा अर्थ तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटप चालू आहे. ज्या कुठल्या महिलांना पैसे आले असतील आनंदाची बातमी आहे, परंतु ज्या महिलांना नसतील मिळाले तर ताईंनो आत्ताचीच बातमी आहे. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधीचं वितरण सुरू आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवा, उद्या सकाळी सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एक सकाळी 7 वाजल्यापासूनच 11वा हप्ता या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. 1500 रुपयेच मिळणार आहेत. ताई तुम्ही सगळ्यांनी मंत्र्यांना असेल सगळ्यांना विनंती करा की लाडक्या महिला मेच्या आणि जूनच्या अशी मिळून 3000 रुपये द्या, 1500 रुपये आम्हाला देऊ नका. तुम्ही परत वेळ लावतात आणि आता ह्या जून महिन्याचे सुद्धा तुम्ही पैसे आम्हाला जुलैमध्ये देऊ नका, तर याच महिन्यामध्ये द्या. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. तर ताईनो तुमचे जे काय 11व्या हप्त्यात तुम्ही वाट बघता तो हप्ता आता तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी मोठी खुश खबर आलेली आहे. वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. 1500 तुम्हाला मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्यात आजपासून सुरुवात झाली आहे, असं ट्विटरच्या माध्यमातून आदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री यांनी माहिती दिली. आजपासून सुरुवात झाली म्हणजे आज ज्या कुठल्या महिलांना पैसे आले असतील तर त्यांनी पटकन स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवायचा आहे. बघा, महायुती सरकारचा दृढ निश्चय आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दमदार वाटचाल यापुढे अशी सुरू राहणार आहे असा विश्वास आहे मंत्री आदित्य. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्हाला जर आज पैसे आले असतील, ज्या कुठल्या ताई असतील तर त्या ताईंनी आपल्या व्हॉट्सअपला तो स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग तुम्हाला 1500 रुपये आलेत का 500 रुपये आलेत का 3000 रुपये आलेत ही सुद्धा माहिती द्यायची. त्यासोबत तुमचा जिल्हा कुठला आहे ही सुद्धा माहिती द्या, कारण आत्ताच त्यांनी सांगितलं की आजपासून वितरण प्रक्रिया सुरू झाली, लाडक्या बहिणीला पैसे सुरू झाले आजपासून म्हटलंय. याचा अर्थ ज्या कुठल्या महिला असतील, काही 10-12 लाख असतील, 5 लाख असतील, ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांनी तो स्क्रीनशॉट नक्की आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवा. आणि राहिलेल्या महिलांना उद्या सकाळी 7 वाजल्यापासूनच तुमचा 11 हप्ता वाटप होईल. ठीक आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. आणि ताईंनो आता तुमच्या 11व्या हप्त्यासंदर्भात पूर्ण विराम मिळाला आहे, कारण पैसे आता तुम्हाला जमा झालेले आहे. तुम्ही चेक करायचे तुमचं अकाउंट जे डेबिटी लिंक आहे ज्याच्यात तुमचा 10वा हप्ता मिळाला होता, आता 11वा हप्ता आलेला आहे का, सगळ्या महिलांनी चेक करायचा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्व तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, गावातील ग्रुपला, तुमचे जे काही रिलेटिव्ह आहे त्या सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना सुद्धा ही माहिती आनंदाची मिळेल, कारण त्या सुद्धा एक महिन्याभरापासून वाट बघतात. ठीक आहे, थांबतोय.